राहता तालुका गणित विज्ञान व पर्यावरण प्रदर्शन दोन हजार तेवीस चोवीस राजुरी येथील यशवंतराव चव्हाण विद्यालय राजुरी येथे भरविण्यात आले असून या प्रदर्शनाचे उद्घाटन जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा सौ शालिनीताई विखे पाटील यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. यावेळी मारुती पाटील गोरे, ॲडव्होकेट काकासाहेब गोरे, सौ वैजयंती धनवटे, सरपंच सौ संगीता पठारे, उपसरपंच डॉक्टर सोमनाथ गोरे, संजय गोरे, रामजी लाळगे, शिक्षणाधिकारी अशोक कडूस, गटविकास अधिकारी जालिंदर पठारे, विष्णुपंत कांबळे, राजेश पावसे, सौ लीलावती सरोदे, नंदकुमार दळे, वैशाली रोकडे, संजय उंबरकर, प्राचार्य सुरेश विखे यांच्यासह विविध संस्थेचे प्राचार्य, शिक्षक, पालक, विद्यार्थी, विद्यार्थिनी यावेळी या प्रदर्शनास उपस्थित होते. यावेळी सौ शालिनीताई विखे पाटील यांनी या प्रदर्शनात भरविण्यात आलेल्या उपकरणाची स्वतःहून जाऊन माहिती घेतली आहे.
आता जे सक्सेस झालेले कुठे सोडले? हा? कुठे आयुष्मान? नाव ऐकून आहे, मी पण ऐकून आहे, मला माहिती आहे म्हणून तुला विचारते मी.
उपस्थित विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना शालिनीताई विखे पाटील दिसत आहेत.
त्यांचं सुद्धा मी मनापासून अभिनंदन करते. शेवटी एक शिक्षक म्हटला तर निश्चितच नवी पिढी घडवण्यासाठी ते जे काही प्रयत्न करत असतात, कारण विद्यार्थी हा मातीचा गोळा असतो, त्याला आकार देण्याचं काम हे शिक्षक लोक करत असतात. घरामध्ये चार माणसं जरी सांभाळायचे म्हटलं तर आपल्याला ते लवकर सांभाळता येत नाही, परंतु एक एक क्लास सत्तर सत्तर विद्यार्थ्यांचा हँडल करत असताना शिक्षकांना बरेचसे कष्ट घ्यावे लागतात. आणि प्रत्येक विद्यार्थी हा अभ्यासातच हुशार आहे असं नसतो, कोणाचा खेळाकडे कल असतो, कोणाच्या वेगवेगळ्या गोष्टीकडे कल असतो आणि त्या कलाप्रमाणे जर आपण त्या मुलाला प्रोत्साहन दिलं तर निश्चितच तो त्या पुढच्या भविष्यामध्ये तो चमकू शकतो. पालकांना सुद्धा मी नेहमी विनंती करत असते की विद्यार्थ्यांचा कल कशामध्ये आहे हे ओळखून आपण जर त्याला सपोर्ट केला तर निश्चितच तो विद्यार्थी त्याच्या त्याच्या व्यवसायामध्ये, त्याच्या त्याच्या आवडीमध्ये निश्चितच तो पुढे जात असतो. ज्यांनी आशिया खंडामधला सर्वात पहिला सहकारी साखर कारखाना काढला असे पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील यांनी हा कारखाना काढून पद्मभूषण बाळासाहेब विखे पाटील त्यांचे सर्व सहकाऱ्यांनी हे जे काही शिक्षणाचं रोपटं पद्मश्रींनी लावलेलं होतं त्याला खत खत पाणी घालून जे वाढवलेलं आहे आणि त्यांचं जे स्वप्न आहे की आपल्या शेतकऱ्याच्या मुलांनी शिकलं पाहिजे, स्वतःच्या पायावर उभं राहिलं पाहिजे, निश्चितच आज सर्व हे बघत असताना आज आपला विद्यार्थी, शेतकऱ्याचा विद्यार्थी स्वतःच्या पायावर उभं राहून परदेशासारख्या ठिकाणी सुद्धा आज तीन ते चार हजार विद्यार्थी तिथं नोकरी करत आहे. तेव्हा जर हे रोपटं लावलं आणि त्यांनी ओळखलं की आपल्या शेतकऱ्याच्या मुलाला इंग्लिश सुद्धा आलं पाहिजे, तर सर्वात पहिली इंग्लिश मीडियम त्यांनी प्रवरा पब्लिक स्कूलला काढली. त्याच्यामुळे या भागामध्ये आपल्या नगर जिल्ह्यामध्ये जो काही कायापालट झालेला आहे आणि एक जागृत जिल्हा म्हणून निश्चितच मला अभिमान आहे, कारण बाकीच्या जिल्ह्यांमध्ये जिल्हा परिषदेचा अध्यक्ष असताना वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये जाण्याचा योग आला आणि ते जिल्ह्याच्या मध्ये जात असताना तिथली परिस्थिती आणि आपल्या तालुक्याची परिस्थिती आणि आपले जे जागृत पालक आहे, शिक्षक आहे, यांनी जे काही कष्ट आपल्या मुलांसाठी घेत आहे, निश्चितच मला असं सांगावंसं वाटतं की आपला हा नगर जिल्हा प्रत्येक गोष्टीमध्ये आघाडीवर असल्यामुळे आणि पालकसुद्धा जागृत असल्यामुळे अजून आपल्या मुलाला काय ज्ञान पाहिजे, आपल्याला अजून काय करता येईल आणि जिल्ह्यांनी त्याच्यासाठी शिक्षकांनी काय केलं पाहिजे याच्यासाठी निश्चितच सर्व पालकवर्ग जी काही जिज्ञासा दाखवतात त्याच्याबद्दल मी पालकांचे सुद्धा मनापासून आभार मानते. शेवटी आज या शाळेमध्ये जेव्हा आपण शिक्षण घेतो तर शिक्षण घेत असताना काही काही ठिकाणी बरंचसं पोपटपंची शिक्षण दिलं जातं. जिल्हा परिषद असताना प्रत्येक शाळेमध्ये भेटी देत असताना बरेच वेगवेगळे अनुभव मला तिथं आले. बरेच शाळेमध्ये वेगवेगळ्या मोठ्या मोठ्या लोकांचे, महात्मा फुले असतील, लोकमान्य टिळक असतील, आज आपले महात्मा फुले, सावित्रीबाई फुले असतील, अशा मोठमोठ्या नेत्यांचे ज्यांनी राष्ट्रासाठी त्याग केलेला आहे असे जे फोटो लावलेले असतात. परंतु ते विद्यार्थ्यांना जर विचारलं शाळेतल्या हे फोटो कुणाचे, ते विद्यार्थ्यांना नाव सांगता येत नाही. आणि हे सर्व जर काही पाय आपला विद्यार्थ्यांचा पक्का पाहिजे, याच्यासाठी निश्चितच जिल्हा परिषद अध्यक्ष असताना जे काही आमूलाग्र बदल करायचं मनामध्ये ठरवलं होतं ते बऱ्यापैकी झालेलं आहे. आज जिल्हा परिषद शाळेतले विद्यार्थी सुद्धा स्कॉलरशिपमध्ये सव्वाशे ते दीडशे विद्यार्थी आमच्या स्कॉलरशिपमध्ये येत असतात. मला एवढंच सांगायचं आहे की कोणताही विद्यार्थी हा ढ नसतो, परंतु त्याच्यामधले कला आणि गुण हे बघून आपण जर त्याला प्रत्येक गोष्टीचं ज्ञान दिलं तर निश्चितच तो विद्यार्थी त्याच्या त्याच्या आवडीनुसार प्रत्येकाच्यात भाग घेऊन निश्चितच त्याचं नाव उज्ज्वल करेल. एखादा विद्यार्थी कोणत्या शाळेतला आहे, कोणत्या गावातला आहे, तो जर पहिला आला तर प्रत्येक ठिकाणी त्याचा सत्कार होत असतो. आणि हा सत्कार होत असताना गाव कोणतं, तालुका कोणता, जिल्हा कोणता, राज्य कोणतं आणि देश कोणता असं एकामागे एक सर्व करत असताना तो त्या शाळेचे प्रिन्सिपल कोण आहे, शिक्षक ते कोणत्या शिक्षकांनी त्याला शिकवलं असंही त्याचं नाव निघत असतं. पालकांचं तर निघतंच, परंतु हे विद्यार्थीच्या पद्धतीने कष्ट करतात, बक्षीस मिळवतात. निश्चितच याच्यामागे आपले सुद्धा अपार कष्ट आहेत. आणि मुलांची जिज्ञासा वाढवण्यासाठी आपण वेगवेगळ्या ठिकाणी जे काही ट्रिप्स नेतो, जिल्हा परिषदमध्ये सुद्धा आमची काही इस्रोची ट्रिप नेलेली होती, त्याच्यामुळे जे मुलांच्या मनामध्ये कुतूहल असतं, विमान कसं उडतं, वर कसं जातं, पेट्रोल कसं भरतं, काय, हे सर्व प्रश्नांची उत्तरं जेव्हा त्यांनी ते विमानामध्ये बसले तेव्हा त्यांना अनुभव आला. आणि ह्या अनुभव पुस्तकी ज्ञानापेक्षा अनुभव ज्ञान जास्त महत्त्वाचं असतं. आणि हे जर अनुभव आपल्याला पाहिजे असेल तर निश्चितच शिक्षकांनी त्यांच्या पाठीमागे खंबीर उभं राहायचं. विचारलेल्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर आपल्या शिक्षकांनी त्यांना आनंदाने दिलं तर विद्यार्थ्याचा त्याचा इंटरेस्ट त्याचा वाढत असतो. आणि अशा पद्धतीने आपले हे प्रदर्शन जिल्ह्यामध्ये जेव्हा भरतात, आता जिल्हास्तरीय प्रदर्शन भरेल.
यावेळी आभार संजय उंबरकर यांनी मानले आहे.
प्रथमतः उज्ज्वल भारताचे उज्ज्वल भविष्य म्हणजे जे भावी वैज्ञानिक आहे विद्यार्थ्यांचं या ठिकाणी अगदी मनपूर्वक असं स्वागत करतो. कारण फक्त चार पाच विद्यार्थी सोडले तर सगळे विद्यार्थी शांत बसलेले होते. सर्व विद्यार्थी शांत बसले, शांत कार्यक्रम ऐकून घेतला. प्रथमतः तुमचे आभार मानतो. त्यानंतर या ठिकाणी आपल्या परिसराच्या भाग्यविधाता नामदार शालिनीताई विखे पाटील आज त्यांची एवढी व्यस्त दिनचर्या असतानाही त्यांनी अनमोल असा वेळ आपल्यासाठी दिला, त्याबद्दल त्यांचाही या ठिकाणी अगदी मनपूर्वक असे आभार मानतो. त्याचप्रमाणे अहमदनगर जिल्ह्याचे शिक्षणाधिकारी आदरणीय श्री कडूस साहेब, तसेच बी डी ओ जालिंदर पठारे साहेब, गट शिक्षणाधिकारी पावसे साहेब, तसेच आपल्या प्रवरा ग्रामीण शिक्षण संस्थेच्या शिक्षण संचालिका सरोदे मॅडम, त्याचप्रमाणे शिक्षण समन्वयक दळे सर, तसेच राजुरी ग्रामपंचायती सरपंच, उपसरपंच व सर्व सन्माननीय सदस्य, त्याचप्रमाणे राजुरी विविध सहकारी सोसायटीचे चेअरमन, व्हाईस चेअरमन व सर्व सन्माननीय सदस्य, तसेच राजुरी व परिसरातील विविध संस्थांचे पदाधिकारी, अधिकारी, त्याचप्रमाणे पंचायत समितीचे सर्व अधिकारी, पद-, पदाधिकारी, केंद्रप्रमुख या सर्वांचंच आणि विशेषतः आभार मानतो. अतिशय सुंदर असं प्रदर्शन कमी वेळामध्ये भरवलं ते या विद्यालयाचे प्राचार्य श्री सुरेश विखे सर, त्यांचा हातखंडा आहे पहा. अगदी दोन ते तीन दिवसामध्ये नियोजन करून उत्कृष्ट असं नियोजन केलं, त्याबद्दल त्यांचाही आभार मानतो. आणि विशेषतः आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, या स्थानिक स्कूल कमिटीचे अध्यक्ष आदरणीय श्री मारुती पाटील गोरे यांचाही विशेष असा आभार मानतो आणि अध्यक्ष साहेबांच्या वतीने आजचा कार्यक्रम संपन्न झाला असं जाहीर करतो.
प्रवरा न्यूजसाठी संपादक विजय बोडखे सह प्रतिनिधी संतोष गोरे, राजुरी. या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.